रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगडोल, रस्पे, टेंभरे, पाचखडकवाडी आणि अंगणवाडी यामध्ये शैक्षणिक साहित्य व खेळाचे साहित्य वाटप करण्यात आले. कर्जत तालुक्यातील ग्रामीण भाग ओळखला जाणारा रस्पे ग्रामपंचायत हद्दीतील रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगडोल, रस्पे, टेंभरे, पाचखडकवाडी तसेच अंगणवाडीमध्ये शैक्षणिक साहित्य व खेळणीचे साहित्य शिवस्वराज्य संस्था आणि गुंज फाउंडेशन यांच्या माध्यमातून तसेच सामाजिक कार्यकर्ते संभाजी खरत, छगन फाळे यांच्या पुढाकाराने साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी गुंज फाउंडेशन अध्यक्ष अनंत भाऊ खरे, शिवस्वराज्य संस्थेचे अध्यक्ष अक्षय जाधव, सदस्य राहुल मेचकर, सागर घरत, भानुदास घरत, जगदीश फाळे, दिनेश घरत, आनंद पवार, सोनाली भालिवडे, अशोक घरत, अशोक जाधव, अरुण निलदे, कालूराम निलदे, जयश्री निलदे, दर्शन घुडे, रोहिदास पिंगळे, बाळू घुडे, सचिन घुडे, विश्वनाथ पवार, काशीनाथ पांडुरंग, अशोक तसेच शिंगडोल, टेंभरे, रस्पे, पाचखडकवाडी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.